सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
आषाढी एकादशी निमित्त संजीवन कराओके ग्रुपच्या वतीने याज्ञवल्क्य सभागृहात सायंकाळी पाच ते सात या दरम्यान भक्तिगीत व अभंग गायनाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. स्थानिक कलाकार संजय कुलकर्णी, नमिता शिकरे, सारिका फडके, उज्ज्वला पाटणकर, मनीषा महाजन, श्रुतिका शुक्ल, चंद्रशेखर शुक्ल, समृद्धी फडके, पलाश घैसास आदींनी सुश्राव्य गाणी गाऊन उपस्थितांची मने जिंकली. यावेळी संवादिनीवर सदानंद टोके, तबल्यावर धनंजय महाजन तर टाळवर दिलीप लोहगावकर यांनी साथ संगत केली आहे. सुंदर दीक्षित यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालन केलंय. यावेळी प्रेक्षक भक्तिरसात न्हावून निघाले. याप्रमाणे गाणी सादर करण्यात आलं. जय जय रामकृष्ण हरी, चंद्रशेखर शुक्ल, जन्मोजन्मी आम्ही बहु पुष्य केले, मंजुषा महाजन, माझे माहेर पंढरी, संजय कुलकर्णी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, नमिता शिकरे, देव माझा विटू सावळा, सारिका फडके, देव माझा विटू सावळा, संजय कुलकर्णी, अबीर गुलाल उधळीत रंग, चंद्रशेखर शुक्ल, हरी म्हणा कोणी गोविंद म्हणा, श्रुतिका शुक्ल, पावले चालती पंढरीची वाट, उज्ज्वला पाटणकर, अमृताहुनी गोड नामो तुझे देवा, पलाश घैसास, झाला महार पंढरीनाथ, संजय कुलकर्णी, खेळ मांडेला वाळवंटी, नमिता शिखरे, ज्ञानोबा माऊली तुकाराम, कोरस एकतारी संगे एकरूप झालो, मंजुषा महाजन, विठ्ठल तो आला आला मला, सारिका फडके, चंदनाचे परिमल आम्हा काय, चंद्रशेखर शुक्ल, अवघे गरजे पंढरपूर, समृद्धी फडके, आजी सोनियाचा दिन, उज्ज्वला पाटणकर, बोला विठ्ठल पहावा विठ्ठल, श्रुतिका शुक्ल, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, कोरस स्वामी कृपा कधी करणार, श्री अनंत मधुसूदना, संजय कुलकर्णी आदी भक्तगीते सादर करण्यात आली. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.